या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
उजळाईवाडीतील बालाजी पार्क परिसरात मदिना मशीन ट्रस्टच्या कथित बेकायदेशीर मशिदीविरोधात आज सकल मराठा हिंदू समाजानं आक्रमक भूमिका घेतली. या संदर्भात त्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी संजय बाबूराव तेली यांच्याकडे निवेदन सादर केलं.
बालाजी पार्क उजळाईवाडी येथे मदिना मशीन ट्रस्टने कोणतीही शासकीय परवानगी न घेता बेकायदेशीरपणे दोन शेड उभ्या केल्या आणि त्यानंतर त्या ठिकाणी मशीद सुरू केली असल्याचा आरोप सकल मराठा हिंदू समाजाने केला. सदर ठिकाणी दररोज बाहेरून मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधव नमाज पठणासाठी येत असल्यामुळे रहिवासी नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत असल्याची तक्रार करण्यात आली. ही मशीद बेकायदेशीर असल्यामुळे तातडीने ती बंद करावी आणि निष्कासित करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी सकल हिंदू समाजाचे अध्यक्ष गजानन तोडकर, प्रसाद गडकरी, प्रकाश मेटकरी, महादेव पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. संपूर्ण घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाकडून त्वरित कारवाई होण्याची मागणी केली जात आहे.
कोल्हापूर येथील उजळाईवाडी बालाजी पार्क त्या ठिकाणी पार्क आहे आणि त्या ठिकाणी रहिवासी जमीन आहे, म्हणजे ते तर रहिवासी क्षेत्र आहे. आणि गेल्या तीन वर्षामध्ये त्या ठिकाणी काही मुस्लिम समाजानं बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी पत्र्याचं शेड बांधलेलं आहे आणि टप्प्याटप्प्यानं ते शेड इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि तिथं ज्या शुक्रवारी किंवा रोज पाच वेळा नमाज पढायसाठी शेकडो का त्या ठिकाणी मुस्लिम सहभागी होतात. आज जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी रस्ता लहान आहे, रस्त्यावरती गाड्या लावणे की लोकांना जाणून बुजून त्रास देणे अशा पद्धतीचा तिला त्या ठिकाणी त्या समाजानं उपद्रव चालू केलेला आहे. तर आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना की याचं निवेदन देतोय की सदरची जी मदरसा आहे ही ताबडतोब बंद करावी, कारण त्या ठिकाणी जर बघितलं या ठिकाणी आज उजळाईवाडीचे सर्व रहिवासी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना नाहक त्रास व्हायला लागलेला आहे. आणि ही बेकायदेशीर मदरसा जर ताबडतोब बंद केली नाही तर सकल हिंदू समाज हातामध्ये कायदा घेईल आणि सदरचा मदरसा बंद पडेल. आणि त्यानंतर जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी सर्वश्री प्रशासनावर राहील.